खासदार संजय दादा मंडलिक साहेबांचा
घोषणा द्या, घोषणा द्या.
छत्रपती शिवाजी महाराज
शिस्तात शिस्तात साहेब, थांबा 2 मिनिट, 2 मिनिट साहेब.
संजय मंडलिक साहेबांचा, वीरेंद्र मंडलिक साहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी भवानी जय, भवानी महाराज की जय.
माघारीची मुदत संपलेली आहे, सगळे आता आपले उमेदवार घेऊन आलेले आहेत. काय सांगाल एकूणच कशा
आम्ही शिवसेनेचे
आणि त्याला जोडूनच प्रश्न, हसन मुश्रीफांचे मनसुबे तुम्ही उधळले आहेत का?
नाही, आम्ही शिवसेनेचे 22 फॉर्म आणि एक नगराध्यक्षसहित असे 23 फॉर्म भरले होते, म्हणजे 24 फॉर्म भरले होते. त्यातली एक घटना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता आमचे 22 नगरसेवक नगरसेविका पदासाठी फॉर्म हे राहिलेले आहेत आणि त्याच पद्धतीनं नगराध्यक्षांच्यासाठी घाटगे वहिनी आमच्या त्या नगराध्यक्ष पदासाठी आम्ही उमेदवार उभे केलेले आहेत. आता आम्ही 2 दिवसानंतर पालकमंत्री आंबेडकर साहेब यांच्याशी चर्चा करून आदरणीय आपले माजी खासदार संजयदादा मंडलिक साहेब हे सर्व नेते बसून समविचारी घटकांच्या बरोबर चर्चा करून आम्ही 2 दिवसानंतर आमची आघाडी जाहीर करणार आहे.
पण मुस्लिमांचे मनसुबे या निमित्तानं उधळले.
खरं तर सहलीवर पाठवण्याची वेळ का आली? उमेदवारांना सहलीवर पाठवण्याची वेळ का आली?
नाही, देवदर्शनला गेले होते आणि देवाकडे जायला कधी मला वाटतं आपल्याला परवानगी लागत नाही.
कारण
अक्कलकोटला सगळे गेले होते, अक्कलकोटवरनं असं आम्ही त्यांना आणलं इकडं.
पण ऐन उमेदवार
पण दादा म्हणत होते की मनी आणि मसल पॉवर वापरले, त्यामुळे आम्हाला खबरदारी घ्यावी लागली.
हो, 100% त्यांनी मनी आणि मसल वापर पावर वापरलेला आहे. कागल शहरामध्ये त्यांचा गट फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे असं त्यांना वाटतं आणि त्याच्या जोरावर त्यांनी बऱ्याच गोष्टी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता मी काय त्यांच्यावर टीका करणार नाही, पण हे उमेदवारसुद्धा त्यांना कुठल्याही पद्धतीचं बाबा त्या पद्धतीचा प्रॉब्लेम होऊ नये याकरता आम्ही त्यांना अक्कलकोटला त्या ठिकाणी नेलं.
पण विकासाचा दावा करत असताना
उमेदवार सहलीवर असताना देखील त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न झाला का विरोधकांकडून? कशा पद्धतीनं?
नाही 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 नाही, त्यांच्याकडं काय प्रयत्न तसा झाला नाही. त्यांचे घरातले असतील, म्हणजे संबंधातले लोक असतील, त्या सर्व लोकांच्या बरोबर संबंध म्हणजे प्रयत्न झाला होता, पण यांच्याशी काय प्रयत्न तसा झाला नाही.
कागलची निवडणूक ही भयमुक्त निवडणूक आहे का?
नाही, भयमुक्त निवडणूक आता नाही आहे, पण आम्ही आता आल्यावर तिथेच त्यांना आधार द्यायला आलेलो आहे. भयमुक्त निवडणूक 100% आम्ही आता करणार.
रिझल्ट काय असेल?
रिझल्ट तुम्हाला 2 तारखेला म्हणजे निकाल आहे, मतदान आहे, 3 तारखेला निकाल आहे.
नाही
100% तुम्हाला धनुष्यबाण इथं उजळलेला दिसेल.
पण
या चौकामध्ये भगवे झेंडे लागलेले दिसतील.
उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर जर उमेदवारांना सहलीवर पाठवण्याची वेळ येत असेल तर प्रचार व्यवस्थितपणे करू दिला जाईल असं वाटतं का तुमच्या उमेदवारांना? जर अशी परिस्थिती असेल तर
नाही, कागल शहर फक्त कागलमध्ये येत नाही, कागल तालुक्यामध्ये 122 गावं येतात. त्या सर्व 122 गावातील लोकं ही आजपासून इथं ठिय्या मांडून बसतील. आमचे पै पाहुणे अनेक जण इथं राहतात, त्यांच्याकडे राहतील आणि यांना संरक्षण निश्चितपणानं देतील. त्यामुळे आमच्या सर्व उमेदवारांनी कुठल्याही पद्धतीनं न घाबरता अतिशय ताकदीनं आता इथनं पुढं प्रचार करण्याची गरज आहे आणि ते त्या पद्धतीनं करतील.
Mushrif Ghatge युतींचा आपल्याला कशा पद्धतीनं नुकसान होऊ शकतं काय?
नाही, त्यांनी दोघं एकत्र जे आले ते खरं म्हटलं तर आता त्याच्यावर मी बोलणं योग्य होणार नाही, पण त्यांच्या कार्यकर्त्यांना ते काय पचलेलं नाही आहे. कारण का 10 वर्ष त्यांनी बरेच भांडले, बरेच काय काय गोष्टी घडल्या, पण आता कार्यकर्ते तुम्हाला त्यांचेसुद्धा 2 तारखेला निश्चितपणानं दाखवतील की योग्य उमेदवार कोण आहेत आणि लोकशाही टिकवण्यासाठी आमच्या पॅनलला उभं हे करतील.
या काळात त्या दोघांच्या कडे देखील मोठ्या प्रमाणावर नाराजी आहे. त्या नाराजांमधले काही जणांनी संपर्क साधण्याचा काही प्रयत्न केला का उमेदवारी संदर्भात किंवा आम्ही तुमच्यासोबत आहोत हे सांगण्यासंदर्भात काही तसे काही?
नाही, तसे बरेच फॉर्म त्यांचे मला वाटते राहिले होते. अपक्षसुद्धा 150 फॉर्म काहीतरी राहिले होते, पण असा काय एवढ्या मोठ्या प्रमाणात काय संपर्क अनेक लोकांनी आम्हाला काय साधले नाही. जे काय संपर्क साधले असतील तेच तुम्हाला 2 दिवसानंतर आम्हाला पॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दिसेल.
Thank you.